नमस्कार पाटील साहेब.
नमस्कार.
नाव सांगा पाटील साहेब आपलं.
महादेव शामराव पाटील, गाव भादा, तालुका औसा, जिल्हा लातूर.
मोबाईल नंबर सांगा साहेब.
9096271296.
हे किती दिवस झाले साहेब या खोडव्याला आपल्या?
आजकाल 6 महिने संपले ह्याला.
6 महिने संपले.
6 महिने संपले.
बरं, याला खताचे डोस काय काय दिले साहेब आपण याला?
खताचे डोसाचा बिल आहे माझ्या, काही लक्षात राहत नाही.
बरं.
मी दिलेली साहित्य तिकडले होता. 15 15
हां.
अमोनिया सल्फेट, सुपर दाणेदार, ग्रीन हार्वेस्ट, सारथी, रिचार्ज, न्यू ग्रीन काहीतरी आहे आणि पृथ्वी PWM 4.
Prithvi PDM.
Prithvi PDM.
बरं बरं बरं.
एवढे दिले.
हां.
आणि ड्रीपचे पुन्हा
ड्रिपचे काय काय दिले साहेब आपण?
ड्रीपचे आता इथं आहे सुपर ओरा 0 24 24, पुन्हा 50 के 8 8 के 50 न्यूट्रन Neutron DM.
हां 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 हां. न्यूट्रिएंट DM. बरं बरं.
हां, एवढे त्याला 2 वेळेस सोडले आणि एक वेळेस आता फेकून म्हणजे खात टाकलेला आहे.
किती वेळेस सोडलं साहेब आपण हे खतं? बरं बरं बरं. बरं, आत्ताही तो जो डोस दिला तो
आता डोस आता द्यायचे, हे तुमच्याकडून लिहून घेतलेत आता.
द्यायचे. बरं, इकडं तुटलेल्या सरी ऊसाचं काय?
ही 10 सऱ्या तुटल्यात, 300 फूट लांबी आहे आणि ह्याचा 3.5 ते 3 टन एका एका सरीला निघाला 6व्या महिन्यात, बेण्याला गेलाय.
बरं, हां. 6व्या महिन्यात. हां.
आणि हे 3,500 रुपये प्रमाणे वाड्यासहित भाव गेलाय.
अच्छा.
तर 3.5 टन एका सरीला झालाय.
ऊसाच्या आता 15-15 कांद्यावर आहे ऊस.
15 कांडे आहे बघा, तोडायला ऊस आला की आता.
15 कांदे. अच्छा, बरोबर आहे.
हां, 6व्या महिना काल संपलाय, 5 तारखेला 6 महिने संपले ऊसाचा ऊस गेलेला बिल आहे माझ्या खिशात.
15. हां. तुम्ही समाधानीत का पाहिजे साहेब?
समाधान नंबर 1, नंबर 1, नंबर 1.
एक नंबर. नमस्कार, धन्यवाद साहेब.
नमस्कार.